हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं Times of Democracy T O D मराठीमध्ये. नवाकोरा पंचक हा सिनेमा तुमच्या भेटीला येतो आहे आणि आदिनाथची फॅन मुवमेंट आधीच झाली आहे, पण आज माझी फॅन मुवमेंट होतं आणि तुमची पण होत असेल मे बी. म्हणजे आधी अं, माधुरी दीक्षितचा खूप मोठा फॅन आहे. आत- आत्तापर्यंत सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये मी बघितलं आहे. त्याची फॅन मुवमेंट झाली आहे, पण आज माझी होत आहे.
हां हां
आणि <laughs> आत्ता आपण पंचकबद्दल बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. अं, पंचक हा सिनेमा बघितला, ट्रेलर बघितला, तुझं काम बघितलं, कमाल आहे सर्व. पण जेव्हा तुझ्यासमोर पहिल्यांदा ही भूमिका आली तेव्हा तुझ्या भावना काय होत्या?
madhuri dixit बरोबर माझा पहिला सिनेमा म्हणजे as a producer fifteenth August होता आणि अ, खूपच पॅशनेट प्रोड्युसर्स आहेत, निर्माते आहेत madhuri dixit आणि डॉक्टर नेने. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांची विषयाची निवड ही इतकी कमाल आहे. म्हणजे फॅमिली एंटरटेनर्सच निवडतात ते, पण त्या प्रत्येक गोष्टीत एक खूप सुंदर भाष्य असतं, एक मेसेज असतो. आणि फिफ्टीन्थ ऑगस्ट तसाच होता सिनेमा. आणि पंचक खूपच वेगळा आहे, पण तशीच एक फॅमिलीची, एका कुटुंबाची गोष्ट आहे, पण त्याचबरोबर एक खूप सुंदर भाष्य करून जातो असा सिनेमा आहे. मला जेव्हा मी लंडनमध्ये एटी थ्रीचं शूटिंग करत होतो तेव्हा मला फोन आला डॉक्टर आजगावकरांचा की आदिनाथ असा असा सिनेमा आहे. आणि जेव्हा त्यांनी मला गोष्ट सांगितली मी बोललो की वाव, मी ऑब्व्हियसली करतोय. आणि त्यांनी मला जेव्हा हे सांगितलं वर, अर्थात माधुरीचा फॅन म्हणजे कोण फॅन नाही आहे. I am blessed की I am working with them again. पण जेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं की आदिनाथ, तुझं जे कास्टिंग झालं आहे, madhuri dixit आणि डॉक्टर नेने ह्यांनी हट्ट केलं की हा रोल आदिनाथनेच केला पाहिजे, इथे मी क्लीन बोल्ड झालो. मी मला वाटतं एक आठवड्याभर झोपलो नसेल. <laughs>
आणि कमाल झाला आहे ट्रेलर. आणि I think पीफमध्ये सुद्धा हा बऱ्याचशा लोकांनी चित्रपट बघितला आहे आणि तिथे बेस्ट स्क्रीन प्लेचा अवॉर्ड भेटला आहे. आणि मला जितकं वाटतं तर पाच तारखेपासून पण खळखळून हसवणार आहे चित्रपट लोकांना. पण एकंदरीत दा म्हणजे एक सिच्युएशनल कॉमेडी हा ट्रेलरमधून कळतोय पिक्चर आहे म्हणून. आणि भय भयाबद्दल बोललं जातंय, भीतीबद्दल बोललं जातंय. तर आदिनाथला खऱ्या आयुष्यात कशाची भीती वाटते?
कधी कधी आपल्या स्वप्नांचीच भीती वाटते. <laughs> नाही, पण सध्या भीतीवर मला माझ्या भीतींवर मात करावी लागते, कारण जिजासाठी एक उदाहरण सेट करावं लागतं. आणि म्हणून बऱ्याचदा म्हणजे असं कधी कधी अंधाराची भीती एवढी नव्हती मला, पण थोडीशी असते आपल्याला ती. पण आता जिजाला दाखवण्यासाठी मी किती धीट आहे, तर कधी कधी एक धीटपणा दाखवावा लागतो, त्या त्यासाठी मला माझ्या भीतींवर मात करावी लागते.
I think लहानपणी बाबांनी तुझी भीती दूर केली असेल, आता बाबाचं काम, जिजाच्या भीती दूर करण्याचं काम आता आदिनाथ करतोय नीट.
आता मी कर हो तेच.
अं, मी बघते की जिजाचा आणि तुझा बॉन्ड पण खूप छान आहे आणि तुम्ही जे काही छोट्या छोट्या स्टोरीज टाकत असतात त्या खरंच खूप गोड असतात. एकंदरीत जिजाने जेव्हा एटी थ्री मधलं तुझं काम बघितलं असेल किंवा आत्ता ती काम बघते तेव्हा काय कॉम्प्लिमेंट असतात जिजाकडनं?
एटी थ्रीच्या वेळेस ती अजून लहान होती, आता ती जरा हळूहळू वयात येत येत चालली आहे, त्यामुळे अं, तिची समजही वाढत चालली आहे.
आत्ता बघितलं असेल तिने.
तर अं, मी एक्सायटेड आहे. अं, तीन तारखेला प्रीमियरला जिजालाही घेऊन येणार आहे मी.
कमाल.
<laughs>
म्हणजे आम्हाला ते बघायला आवडतं. आम्हाला चित्रपटपेक्षा मला वाटतं की तू आणि जिजा जे रेड कार्पेटवर चालता <laughs> आणि तुमचं जे छान छान व्हिडिओ येतात ते जास्त आवडतात आम्हाला प्रेक्षकांना. एकंदरीत चित्रपटाचं जे शूटिंग झालं आहे ते कोकणात झालं आहे आणि कोकणात एकंदरीत तू किती मजा मस्ती केली आहे किंवा कोकणात काय काय ट्राय केलं आहे नवीन?
बापरे, खूप मजा केली आम्ही. आम्ही महिनाभर तिकडे होतो सावंतवाडीला आणि अं, मी एक नंबरचा खादाड आहे. I don't eat to live, I live to eat. आणि अं, सावंतवाडीमधलं जेवण, तिकडचं सगळंच, मासे सगळं, आणि आमची सगळीच खाण्याचे शौकीन, फुल गँग आहे आमची, त्यामुळे खूप मज्जा केली आम्ही सगळ्यांनी. इनफॅक्ट एक अविस्मरणीय गोष्ट म्हणजे अ, पंचकच्या वेळेस आम्ही जेव्हा शूटिंग करत होतो तेव्हा अम, दिवाळीचा सण होता आणि पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात दिवाळीत काम करत होतो, घरापासून लांब होतो. पण आमची इतकी सुंदर केमिस्ट्री, एक भट्टी जमली होती सेटवर की कोणीच कोणाला ती उणीव भासू नाही दिली आणि आम्ही ती स- दिवाळी त्या सेटवर साजरी केली. ती एक अविस्मरणीय दिवाळी असेल. अ, आनंद इंगळे, आरती वडकबाळकर ह्या लोकांनी अ, स्वयंपाकघरात जाऊन सगळ्यांसाठी जेवण बनवलं. भारतीताई आहेत, त्यांनी मुंबईवरून फराळ मागवलेला. तर असं करून एक सुंदर सावंतवाडीमध्ये पंचकच्या सेटवर आम्ही दिवाळी साजरी केली.
कमाल. आणि एकंदरीत आता पंचक येतोय, आधी चंद्रमुखी आला, पण अजून आदिनाथचे कुठले कुठले प्रोडक्ट्स म्हणजे प्रोजेक्ट्स आहेत जे पाईपलाईन मध्ये आहेत?
वाव, अ, खूप मोठे मोठे अनाऊन्समेंट्स होणार आहेत लवकरच. दोन हजार चोवीस I hope the grace of God will be a very promising and hopeful year for me.
आणि आम्हाला पण तुला नवीन नवीन भूमिकेत पाहायला आवडेल. मला तर वाटतं आम्हाला हिंदीत पण तुला अजून जास्त पाहायला आवडेल मराठीसोबतच. आणि एकंदरीत अ, आपण बोलतो आहे की पंचकमध्ये जो विषय आहे की काहीतरी अंधश्रद्धा होतात किंवा तुला लहानपणीचा एखादा किस्सा आठवतो का तुझ्या आयुष्यात घडलेला की अ, जसं की मला माझी आजी म्हणायची की मांजर, काळी मांजर जर आडवी गेली ना तर तीन पावलं मागे चालायचं, असं काही तुझ्यासोबत झालंय का किंवा आता होतं का?
माझं असतं ते खूप. माझ माझं एक आवडतं टी शर्ट होतं जे मी अ, प्रत्येक ऑडिशनला घालायचो आणि अ, ते येलो कलरचं एक टी शर्ट होतं, कारण एक कारण माझी पहिली ॲड मला जेव्हा मिळाली होती ते मी ते टी शर्ट घातलं होतं. तर मी त्यानंतर अ, बऱ्याच ऑडिशनला ते टी शर्ट घातलेलं, पण नंतर त्याचा काही उपयोग झाला नाही. मग मला कळलं की ह्यानी काय होणार नाही. पण अ, ती आपल्याला एक सवय आहे, म्हणजे क्रिकेट मॅच बघताना आपण एकाच जागी बसायचं, मग हलायचं नाही, कारण ते कारण जर इथे बसून सिक्स मारलाय का फोर मारलाय मग हे लकी, मग थांब आता हलू नकोस.
हलायचं नाही, लकी आहे बाबा.
किंवा आपण बघत असलो मॅच आणि आपण बघत नसलो मॅच आणि आपण बघायला लागलो आणि इतकं अचानक विकेट गेली, अरे नको मी नो नाहीच बघत नो मॅच. <laughs> तर ह्या गमती जमती असतात, पण पण त्या गमती जमतीपर्यंतच ठेवल्या पाहिजेत. मला वाटतं ते जेव्हा खूप डोईजड व्हायला लागतात, जेव्हा खूप आपण त्यांना खूप सिरियसली घ्यायला लागतो, तेव्हा त्रास व्हायला लागतो. आमचे लेखक आणि स सहदिग्दर्शक आहेत राहुल आवटे, त्यांनी एक खूप सुंदर वाक्य तो म्हणाला की श्रद्धा आपल्याला सशक्त बनवते, अंधश्रद्धा आहे ना ती आपल्याला त्रास देते. तर ते श्रद्धेची अंधश्रद्धा आपण कधी होऊ नाही द्यायची.
कमाल. आणि मला वाटते की आता पंचकमधनं हा खूप छान मेसेज प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. त्या पाच जानेवारीला पिक्चर येतोय, एकदा काय अपील करशील प्रेक्षकांना?
कौटुंबिक मनोरंजन करणारा सिनेमा आहे पंचक. एक सुंदर एका सावंतवाडीतल्या कोकणातल्या एका खोत नावाच्या कुटुंबाची सुंदर गोष्ट आहे. त्या घरात पंचक लागतो. पंचक म्हणजे काय सगळ्यांना प्रश्न पडतो, पंचक म्हणजे काय? तर पंचक असा एक मुहूर्त असतो पंचांगात जे आपण बघतो, असा एक मुहूर्त असतो, जर तो मुहूर्त लागला तर त्या मुहूर्तावर जी घटना घडते, तो जन्म असो किंवा मृत्यू असो, तो त्या वर्षभरात पाच वेळा घडतो त्याच घरात. म्हणजे जन्म झाला तर पाच वेळा, हां पाच जन्म होऊ घडू शकतात त्या घरात किंवा आजूबाजूला.
पाच लोक जन्माला.
जर मृत्यू झाला तर पाच मृत्यू संभव आहेत आणि ह्या घरात पंचक लागतो आणि मृत्यू झालेला असतो आणि ती मृत्यूची भीती की आता आता कोणाचा नंबर, जी टॅगलाईन आहे, आता कोणाचा नंबर, आता कोण जाणार, ही भीती सगळ्याच्या डोक्यावरती वावरत असते आणि त्यातून जी घडणारी कॉमेडी आहे, पण या सगळ्या कॉमेडीच्या आणि धमालच्या पार्श्वभूमीवर ही त्या कुटुंबाची गोष्ट आहे की कसं एका कुटुंबात प्रत्येक सदस्य असतो, त्याचे वेगवेगळे दृष्टिकोन असतात आणि कुटुंबाला एकत्र येण्यासाठी आपल्याला ते दृष्टिकोन कधीकधी ओलांडून एका समपातळीवरती यावं लागतं. तर त्या कुटुंबाची गोष्ट आहे ती कशी, कसं ते कुटुंब एका पातळीवर येतं आणि एकत्र येतं, that is Panchak.